Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
राज्यातील साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी महामंडळाची स्थापना गुरुवारी करण्यात आली आहे. एक कोटी पन्नास लाख ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणं, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, त्यांच्या जीवित आणि मालमत्तेचे रक्षण, छळ पिळवणुकीपासून त्यांचं संरक्षण आणि त्यांना निवारा पुरवणं आणि विमा कवच देणं ही महामंडळाची उद्दिष्टे असतील. राज्य मंत्रिमंडळाच्या पंचवीस ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीत या महामंडळाची स्थापना करण्याचा निर्णय झाला होता. त्याबाबतचा शासन निर्णय सामाजिक न्याय विभागानं आता काढलाय. महामंडळाचे मुख्यालय मुंबईत असेल. विद्यमान वा निवृत्त सनदी अधिकारी हे महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक असतील. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठीच्या सर्व योजना एका छताखाली आणून त्यांचा लाभ मिळवून देण्याचं काम हे महामंडळ करेल. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणाच्या योजना राबवताना निधीची अडचण येऊ नये यासाठी स्वतंत्र निधी उभारण्यात येईल. सुरुवातीला महामंडळाचे भागभांडवल हे पन्नास कोटी रुपये असेल. वृद्धाश्रमांच्या संदर्भात एकात्मिक धोरण हे महामंडळ तयार करेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यरत स्वयंसेवी संस्थांसाठी हेल्पलाईन तयार केली जाईल. ज्येष्ठ नागरिकांना ताणतणावाचा सामना करण्यासाठी सक्षम केलं जाईल. त्यांच्या शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आरोग्याचीही काळजी घेतली जाणार आहे. वैद्यकीय महाविद्यालय, संशोधन संस्था आणि बिगर सरकारी संस्थांच्या मदतीनं ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या समस्यांसंबंधी अभ्यास केला जाईल. त्या आधारे ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणाच्या योजना आणि उपक्रम राबवले जातील. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.